CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गावकऱ्यांनो, पाण्याचा वापर जपून करा, गट विकास अधिकारी अंशुजा गराटे यांचं आवाहन. कळमेश्वर. पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावे. व्यापक प्रमाणात लोकांचा सहभाग यामध्ये वाढवावा. ग्रामस्थांनी पाण्याचे महत्त्व ओळखून पाणी हे जीवन आहे, त्याच्या वापराचे योग्य नियोजन करून पाण्याचा काटकसरीने वापर करावा, असं आवाहन गट विकास अधिकारी अंशुजा गराटे यांनी केले. दिवसेंदिवस वाढत असलेल्या तापमानामुळे जमिनीतील पाण्याची पातळी कमी होत चालली आहे. ग्रामपंचायत स्तरावर लोकांना पुरेसे पाणी उपलब्ध होणे कठीण होत चालले आहे. तालुक्यातून एकूण 50 ग्रामपंचायती असून त्या अनुषंगाने तालुक्यात कुठेही पाणी टंचाई भासणार नाही यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचं नियोजन करण्याचे निर्देश ग्रामपंचायत अधिकारी यांना देण्यात आले आहेत. तसेच पाणी टंचाईबाबत वारंवार ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची आढावा सभा होत असून याबाबत योग्य त्या उपाययोजनांबाबत निर्देश देण्यात येत आहेत. ग्रामपंचायत स्तरावर अस्तित्वात असलेले स्रोताची पाण्याची पातळी कमी होत असून आवश्यकता भासल्यास इतर स्रोत अधिग्रहित करण्याचे निर्देशही ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. गावकऱ्यांनी जर पाण्याचा जपून वापर केला तर तालुक्यात कुठेही पाणी टंचाई भासणार नाही आणि तालुक्यात कुठेही टँकरची आवश्यकता भासणार नाही. तसेच गावात निर्जंतुकीकरण केलेल्या पाण्याचा पुरवठा करण्याबाबत तसेच ग्रामपंचायत स्तरावर पाईपलाईनला लिकेज आढळून आला किंवा व्हॉल्व गळती आढळून आली तर ती त्वरित दुरुस्ती करून घेण्याच्या सूचना ग्रामपंचायतीस देण्यात आल्या आहेत. गावातील नागरिकांना 55 लिटर प्रति मानसी पाणी मिळण्याबाबत प्रयत्न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती गट विकास अधिकारी अंशुजा गराटे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. CT India News साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.